सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय असो. जय असो. छत्रपती शिवाजी महाराज की. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. गमेशा कंपनीवर कारवाई. गमेशा कंपनीवर कारवाई. अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण? वीर उमाजी नायकांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. आमच्या मागण्या मान्य करा. मोजे रामपूर हद्दीतील गट नंबर 119मध्ये यशवंत पांडुरंग मलमे यांच्या, पांडुरंग यशवंत मलमे यांच्या हद्दीतून जाणाऱ्याचा शेतरस्ता आहे आणि हाय व्होल्टेजचा जो पोल आहे तो काढून मिळावा. आणि आमचे जे शेतकरी आहेत यांना 9 वर्षापासून ते त्या आपल्या प्रशासनावर पत्रव्यवहार करत आहे की आम्हाला न्याय मिळवून द्यावा व नुकसान भरपाई मिळावी. त्या अनुषंगानं ते आज उपोषणाला बसले आहेत. गेल्या 4 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं प्रशासनाला की बाबांनो त्या कंपनीवर कंपनीची आणि आमची बाबांनो बैठक बसून त्या आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा ही आमची भूमिका होती. पण प्रशासनाने यामध्ये गांधारीची भूमिका घेतली आहे. प्रशासनाने याच्यावरती कोणताही निर्णय घेतलेला नाही. त्यामुळं आम्ही आज या कंपनीवर कारवाई व्हावी त्या अनुषंगानं आम्ही आज येथे जत तहसील कार्यालयावर आमरण उपोषण करत आहे.